सगळ्यांना, कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? तर मी पण मजेत आहे. तर आज होते मी घरी, कामाला गेलो नव्हतो काय नाही, तर आज घरी होते. तर काल अक्षरशः इतकी दमले इतके दमले, ऊसाची लागवड होती. तर ऊसाच्या लागवडीमध्ये लय दमलो. कोम नितीन आणि आम्ही दो आम्ही दोघंजण होतो कामाला. तर आज घेतली सुट्टी कामाहून. तर भरपूर असं कामं पण होतं मला. तर सगळं सारून घेतलं, घरातलं सगळं सारून घेतलं. जे दोन्ही खोली खोल्या आहेत ना, पलीकडची आणि अलीकडची खोली, तर दोन्ही खोल्या पण सारून घेतल्या. आणि बाहेरचं पण असं भरपूर असा राडा होता, तर बाहेरचं पण सगळं पटांगण सा सारून घेतलेलं आहे. आणि आज पाणी पण सुटायचं होतं, तर धुणं पण धुतलं, तर भरपूर असं धुणं होतं, जवळजवळ तीन दिवसाचं धुणं होतं. तर तुम्ही म्हणता दररोज का बरं धुणं धुत नाही, तर त्याचं कारण आहे, तर आम्ही दररोज लवकर कामाला जातो आणि दिवस माळतो, येऊपर्यंत दिवस माळतो. तर दोन हापशे आहेत बरं का आमच्या गावामध्ये, तर हापशाला पाणी नाही आहे आणि विहिरीला आहे बरं का पाणी, पण जायला टाईमच भेटत नाही, यायचं उशिरा आणि मग धुण्याला टाईम भेटत नव्हता काय नाही. तर सरपण मी कामाला यायचं म्हणजे कामाला जायचं म्हणून त्यामुळं दोन तीन वजे सरपंच आणून टाकली होती, त्यामुळं सरपंचची काही काळजी नाही. तर तुम्हाला मी सारावलेलं दाखवते. तर हे बघा, हे पटांगणा म्हणजे घरातलं घरातलं सारून काढलेलं आहे. आणि हे बाहेर हे पटांगणाचं बा मागं दिसते का तुम्हाला? तर पाणी सुटलं होतं, भरपूर असं पाणी सुटलं होतं. तर हे तर सारून हे सगळं पटांगण सारून काढलेलं आहे. आणि जे पा पाठीमागे धुणं दिसते का, हे मी सगळे हे मी धुवून टाकलेलं आहे धुणं. तर पटांगण हे बघा, हे पटांगण, तर हे पटांगण सगळं सारून घेतलेलं आहे. तर गॅस भरायचा, पण गॅस अजून भरलाय नाही, तर असं वाटतं एक दोन महिने भरावाच नाही गॅस, बाहेर चुलीवर स्वयंपाक करायचा आहे. आणि ज्योती पण आली, लाईव्ह नाही, व्हिडिओ काढायचा आहे त्याच्याला. तर मग दिसते का? हां, तुम्ही म्हणता आणि हेडफोन का बरं घातले, ते हेडफोन काढायचं लक्षात नाही, तर मोबाईलचा आवाज येत नाही, त्यामुळे हेडफोन घातला होता. आणि उद्या जायचं आहे कामाला, तर त्यामुळे हे सगळं राडा मी उराकलाय. सरपण सरपण इकडे ठेवायचं, ही चूल इथं चूल केलेली आहे. तर आता मी माझ्या हातानेच व्हिडिओ बनवित होते, मोबाईल हातात असं धरून. तर माझी जाव आली, त्यामुळे तिने मग आता मोबाईल धरला आणि ती व्हिडिओ काढत आणि मी बोलते. तर हे सगळे दिसते, हे सगळं धुणं मी धुतलंय, मी मी धुतलंय मी सगळं धुणं. <laughs> तर उद्या जायचं कामाला. हाडाय हे बाबा, हे कुत्रं चपला घेऊन पळत आहे, तोंडभर काय.
तर उद्या जायचं आहे कामाला. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करीत जात जा. तुम्हाला माहीत नाही, तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी लय महत्त्वाचं आहे आणि कमेंट तर नक्कीच करीत जात जा. तुम्ही सबस्क्राईब करीत जा, कमेंट करीत जा, लाईक करीत जा. श्रीमंत माणसाला आणि जे मोठे काय म्हणतात ना, मोठेले माणसं, त्यांना मोठे आय डीचे माणसं ना, मोठल्या आय डीचे जे मोठले ज्यांचे I D आहेत, ज्यांना लाईक सबस्क्राईब जास्त आहेत त्यांना तुम्ही सपोर्ट करीत, पण आम्हाला गरिबांना सपोर्ट करीत जात जा. <laughs> तर subscribe, like like comment subscribe करीत जात जा. तर टाटा मग.